नमस्कार. कवितेचं नाव आहे भावना आणि व्याकरण. कवी गुरु ठाकूर. सादर करतो. त्यानं कागदावर लिहिलं, भुकेनं कासावीस झालोय. त्यानं कागदावर लिहिलं, भुकेनं कासावीस झालोय. बाईंनी शुद्ध लेखन पाहिलं, म्हणाल्या, भू ऱ्हस्व वी दीर्घ 10 वेळेस लिहून काढ. आईनं मात्र भावना पाहिल्या. आईनं मात्र भावना पाहिल्या. मायेनं पोटाशी घेत म्हणाली, काय देऊ बाळा खायला? समीक्षक बाईसारखा असतो आणि रसिक आईसारखा. समीक्षक बाईसारखा असतो आणि रसिक आईसारखा. दोघेही महत्त्वाचे, कारण एक चुकली वाट दाखवतो, कारण एक चुकली वाट दाखवतो आणि दुसरा चालण्याचं बळ देतो.